भवसागर तरता, भवसागर तरता, कार्य करीत सा चिंता, कार्य करीत सा चिंता. पैल उभा दाता, पैल उभा दाता, कटी कर ठेवूनिया, कटी कर ठेवूनिया. त्याची पायी घाला मिठी, मोल तेथे निघे जगजेटी. त्याची पायी घाला मिठी, मोल निघे जगजेटी. भावा एकासाठी, भावा एकासाठी, खांदा वाहे आपुल्या, खांदा वाहे आपुल्या. सुखे करावा संसार, न सांडावे दोन्ही वार. सुखे करावा संसार, न सांडावे दोन्ही वार. दया क्षमा घर चोजवील येतील, दया क्षमा घर चोजवीत येतील. भुक्तिमुक्तीच्या चिंता, दैन्य नाही दरिद्रता. भुक्तिमुक्तीची चिंता, दैन्य नाही दरिद्रता. तुका म्हणे दाता पांडुरंग वोळगिल्या, तुका म्हणे दाता पांडुरंग वोळगिल्या.
जन हो, हा भवसागर तरून जाण्याची चिंता तुम्ही निष्कारण का करता? तुम्हाला पार करणारा तो सर्वशक्तिमान विठ्ठल पैल तीरावर हात कटावर ठेवून तत्परतेनं उभा आहे. त्यासाठी त्याला कोणतेही मोल द्यावे लागत नाही. फक्त भक्तिभावाने त्याच्या पायी मिठी घाला, तो तुम्हाला विना मोबदला आपल्या खांद्यावर घेईल. त्याला फक्त तुम्ही भक्तिभाव व आपले चित्त अर्पण केले की मग खुशाल संसार सुखाने करा. दोन वारी आषाढी व कार्तिकी चुकू नका. मग दया क्षमा चालत तुमच्या घरी येतील. संत तुकाराम महाराज म्हणतात, या पांडुरंगा दात्याची जर तुम्ही भक्ती कराल तर दारिद्र्य येणार नाही, मुक्तीची चिंता तुम्हाला त्रास देणार नाही.